नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. गेल्या आठवड्याभरापासून एक नाव महाराष्ट्रात अधिक चर्चेत आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे. तर कोण आहेत एकनाथ शिंदे असा प्रश्न जर आपल्याला काही दिवसांपूर्वी विचारला गेला असता पण कदाचित ते प्रत्येकाला सांगता आले असतेच असे नाही, परंतु आज जर कोणत्याही व्यक्तीला विचारले तर तो निश्चितच सांगू शकेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट निर्माण झाला आहे, ते व्यक्ती म्हणजे एकनाथ शिंदे. ते सध्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम पाहत आहेत. तर aikaahoच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत एकनाथ शिंदे यांच्याबद्दल. शिवसेना आपल्या नेतृत्वावर अतुलनीय निष्ठा असलेल्या वचनबद्ध कार्यकर्त्यांचा पक्ष असूनही शिवसेना आपल्या गटातील बंडखोरीला बळी पडली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये छगन भुजबळ यांनी आपला पक्ष सोडला. त्यानंतर पुढे दोन हजार पाच साली नारायण राणे यांनी पक्ष सोडला आणि त्यांच्या पाठोपाठ दोन हजार सहामध्ये राज ठाकरे यांनी आपला पक्ष सोडला आणि स्वतंत्र पक्षाची स्थापना केली. एकनाथ शिंदे हे या यादीत सामील होणारे नवीनतम नेते ठरले आहेत. एकनाथ शिंदे यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट साली झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण ठाणेमधील किसननगर क्रमांक तीन मधील ठाणे महानगरपालिकेच्या क्रमांक तेवीस नंबरच्या शाळेत झाला. ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक तेवीस मध्ये झाले. तर माध्यमिक शिक्षण ठाण्यामधीलच मंगला हायस्कूलमध्ये झाले. वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून समाजकारण व राजकारणात प्रवेश केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेजस्वी विचारांनी आणि ओजस्वी वाणीने भारावलेल्या पिढीचा तो काळ होता. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली तरुण मंडळी शिवसेनेच्या झेंड्याखाली जमा होत होती. समाजात जागोजागी होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आणि मराठी माणसाच्या हितासाठी आक्रमक होणारी शिवसेना, आक्रमक भूमिका घेणारी संघटना म्हणून शिवसेनेचा दबदबा निर्माण झाला होता. अशा वातावरणात एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. आनंद दिघे यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली किसननगर येथील शिवसेनेचे शाखा प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे यांची नियुक्ती केली. तेव्हापासून दिघे यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे यांनी अनेक आंदोलनात भाग घेतला. गोरगरीब जनतेला स्वस्त दरात धान्य उपलब्ध करून देणे, टंचाईच्या काळात पामतेल उपलब्ध करून देणे, नागरी समस्यांविरोधात सरकार व प्रशासनाविरोधात केली जाणारी आंदोलने यात एकनाथ शिंदे नेहमी पुढे असायचे. सन एकोणीसशे शहाऐंशी साली सीमाप्रश्नी झालेल्या आंदोलनात एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या शंभर कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. त्यावेळी बेल्लारी येथील तुरुंगात त्यांना चाळीस दिवसांचा तुरुंगवास झाला होता. त्यावेळी बेल्लारी येथील तुरुंगात त्यांना चाळीस दिवसांचा कारावास झाला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी उमेदवारी मिळाली, त्यात ते विजयी झाले. दोन हजार एक मध्ये त्यांची ठाणे महानगरपालिकेच्या सभागृहपती निवड झाली. दोन हजार एक ते दोन हजार चार असे सलग तीन वर्ष ते या पदावर कार्यरत होते. मात्र केवळ स्वतःच्या वॉर्डापुरता अथवा महानगरपालिका हद्दीपुरते स्वतःला मर्यादित न ठेवता त्यांनी संपूर्ण ठाणे जिल्हा पालथा घातला. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातले कार्यकर्ते त्यांच्याशी जोडले गेले. विधानसभा निवडणुकीसाठी ठाणे विधानसभा मतदारसंघातून प्रथम उमेदवारी दिली. या निवडणुकीत ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर पुढच्याच वर्षी शिवसेनेचे ठाण्याचे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. जिल्हाप्रमुख आणि आमदार या दोन्ही पदावर नियुक्ती झालेले ते शिवसेनेचे पहिले शिवसैनिक होते. जनतेच्या प्रश्नाला सतत वाचा फोडत राहिल्यामुळे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस अशा सर्व निवडणुकांमध्ये मतदारांनी त्यांना सातत्याने चढत्या मताधिक्याने विधानसभेवर पाठवले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर विरोधी पक्षात बसण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी एकनाथ शिंदे यांची राज्याचे विरोधी पक्षनेते म्हणून निवड झाली. सुमारे महिन्याभराने शिवसेना सत्तेत सामील झाल्यानंतर सहभागी झाल्यामुळे एकनाथ शिंदे जेमतेम महिनाभर या पदावर होते. परंतु एवढ्या अल्पावधीतही त्यांनी सरकारला सळो की पळो करून सोडले. त्यावेळी राज्यात काही भागात दुष्काळ तर काही भागात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले होते. एकनाथ शिंदे यांनी अवघा महाराष्ट्र पिंजून काढला आणि शेतकऱ्यांना धीर देण्याबरोबरच त्यांची झालेली दुरवस्था सरकारच्या नजरेस आणून दिली. परिणामी सरकारला नुकसान भरपाई घोषित करावी लागली. दोन हजार चौदाच्या डिसेंबर महिन्यामध्ये शिवसेनेने राज्यातील भाजप प्रणित सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री या पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. या मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे ते पदसिद्ध अध्यक्ष झाले. दोन हजार चौदा साली एकनाथ शिंदेंनी या खात्याचा कार्यभार स्वीकारला. त्यावेळी M S R D C जवळपास मृत्यूशय्येवर होती. तिच्यावर सहा हजार कोटींचे कर्ज होते आणि एकही प्रकल्प सुरू नव्हता. एम एस आर डी सीचे पुनरुज्जीवन करण्याचे काम हाती घेतले. M S R D C हे राज्याच्या विकासातील ग्रोथ इंजिन बनेल असा विश्वास त्यांनी दोन हजार चौदामध्ये व्यक्त केला होता आणि अवघ्या पाच वर्षात त्यांनी हा शब्द खरा करून दाखवला. एम एस आर डी C अंतर्गत असलेल्या प्रकल्पांचे नियोजन अंतिम टप्प्यात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.